आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक बंधू आणि भगिनींच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक बंधू भगिनींचं समायोजन होण्याच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की संस्थेची एकापेक्षा जास्त खाजगी शाळा असेल तर सुरुवातीला संस्थेमध्येच जर जागा असेल तर संस्थेअंतर्गत समायोजनाची प्रक्रिया पार पाडावी लागते. परंतु संस्थेमध्ये जागा नसेल आणि शिक्षक अतिरिक्त होत असेल तर त्यासाठी जिल्हा स्तरावर समायोजनाची प्रक्रिया ही राबवावी लागते. या अनुषंगाने दैनिक लोकमतच्या सौजन्याने आपण आज एक महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. ही बातमी आहे दिनांक 21 डिसेंबर 2024 ही पान क्रमांक 2 वरची. या बातमीमध्ये समायोजनाच्या अनुषंगाने नेमकी कोणती माहिती सांगितलेली आहे ती आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. दैनिक लोकमतमध्ये आलेली ही बातमी आहे आणि या बातमीचं शीर्षक आहे, अनुदानित शाळांच्या अतिरिक्त शिक्षकांचे होणार समायोजन. जळगाव लोकमत न्यूज नेटवर्कची ही बातमी आहे. जिल्ह्यातील अनुदानित शाळांमध्ये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचं समायोजन केले जाणार असून त्यासाठी प्राथमिक शिक्षण विभागाकडून वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. दिनांक 23 पासून ही प्रक्रिया होणार असून मंगळवार दिनांक 31 डिसेंबर रोजी शिक्षकांचे समायोजन केले जाणार आहे. सन 2023-2024 मध्ये खाजगी अनुदानित शाळेमध्ये अतिरिक्त ठरलेल्या अर्थात अल्पसंख्याक प्रमाणपत्र प्राप्त शाळा व संस्था वगळून शिक्षकांचे समायोजन केले जाणार आहे. दिनांक 23 डिसेंबर पासून शाळांना मंजूर कार्यरत रिक्त पदांची यादी शिक्षण विभागाकडे सादर करावी लागणार आहे. दिनांक 24 रोजी संस्थेअंतर्गत अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन संस्था स्तरावर संस्थेलाच करावे लागणार आहे. दिनांक 26 रोजी संस्थेअंतर्गत समायोजनानंतर जिल्हा स्तरावर समायोजनासाठी अतिरिक्त शिक्षकांची नावे जाहीर करावीत व आक्षेप असल्यास सुनावणी घेऊन निर्णय देऊ असे पत्रकात म्हटले आहे. दिनांक 28 रोजी जिल्हा स्तरावर समायोजनासाठी अतिरिक्त शिक्षकांची माहिती मुख्याध्यापकांना सादर करावी लागणार आहे. जिल्हा स्तरावर प्राप्त आक्षेपांची सुनावणी होऊन मंगळवार दिनांक 31 रोजी जिल्हा अंतर्गत अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन केले जाणार आहे. संस्थेने एकापेक्षा जास्त खाजगी प्राथमिक शाळा असल्यास संस्थेअंतर्गत समायोजन प्रक्रिया मंगळवार दिनांक 24 रोजी पूर्ण करावी असे आदेश माननीय शिक्षणाधिकारी विकास पाटील सर यांनी दिले आहेत. त्यानंतर अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचे समायोजन जिल्हा स्तरावर होणार आहेत. शाळेतील मंजूर, कार्यरत, रिक्त व अतिरिक्त पदांची माहिती संस्थेच्या ठरावासह व संबंधित शिक्षकांच्या संमतीपत्रासह दिनांक 28 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत मुख्याध्यापकांनी जिल्हा परिषद विद्यानिकेतन शाळेत सादर करण्याचे आदेश दिलेले आहे. अर्थात ही बातमी जळगाव जिल्ह्याच्या संदर्भात असली तरीही या बातमीमध्ये अनुदानित शाळांच्या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन कसं होणार आहे या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची अशी माहिती ही दिलेली आहे. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती करतो आणि थांबतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.